महापालिकेत थुंकण्यावरून खडाजंगी, थुंकणाऱ्या तरुणास आयुक्तांनी केली शिक्षा. आयुक्त ढाकणे, नगरसेवक चंदनशिवे आमनेसामने. महापालिकेच्या मुख्य इमारतीसमोर एका युवकाने थुंकल्याच्या कारणावरून महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे व बसपा नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. या प्रकरणावरून चंदनशिवे यांनी आयुक्तांना हिटलरप्रमाणे न वागण्याचे आवाहन केले, तर आपल्याला हुकुमशाही नव्हे तर लोकशाही माहीत असल्याचे आयुक्तांनी सांगितले. सार्वजनिक स्वच्छतेवरून आयुक्तांनी नगरसेवक आमनेसामने आल्याने झालेला खुला वाद अनेकांनी अनुभवला आहे. पालिका परिसरातील इंद्रभुवन इमारतीत आयुक्त कार्यालयासमोर मोकळ्या जागेत युवक थुकल्याचे आयुक्त डॉक्टर ढाकणे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी त्या तरुणास जागीच शासन करून दंड आकारला. यावरून बसपाचे गटनेते चंदनशिवे यांनी आयुक्त यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली.
वागू नका तुम्ही.
हे असेल तर थांबायचं, जायचं नाही.
काय करणार आहे रे? थांब की तो बे, तो कशाला चालला? कुठल्याला दाखवता ना. हिटलरशाही सारखं करू नका असं साहेब तुम्ही.
बघा, कशी शाही मला माहिती, मला लोकशाही माहिती आहे, मला फक्त लोकशाही माहिती आहे.
हा काय अहो लोकशाही ना साहेब, सगळ्याला एकसारखे कायदे लावा ना तुम्ही.
तुम्ही कशाला बाजू घेताय? ज्या माणसाने चूक केली त्याची बाजू कशाला घेताय?
कुणाचे? अहो चूक केल्यानं तुमचे अधिकारी बी चूक करतात. ते प्लास्टिकला बंदी आहे तर प्लास्टिक आणतात, गुटखा खातात.
करतील त्यांचं होईल, होईल त्यांनी दाखवा तुम्ही, ज्या होईल त्यांचं होईल, होईल ते पण होईल.
चला ना दाखवतो मी तुम्हाला, चला दाखवतो तुमच्या ऑफिसमध्ये.
फाईन करा त्यांना. किती फाईन करता? 150 रुपये ना?
सगळ्यांना एकसारखे लावा ना.
150 रुपये फाईन भरा,
गोरगरिबांना तिकडे प्लास्टिकवर तुम्ही बंदी घालता, तुम्ही ह्याच्यावर बंदी घालता. तुम्ही
150 रुपये फाईन भरा, 150 रुपये फाईन भरा,
गरज आहे पैसे दे.
भरून टाका 150 रुपये.
प्लास्टिकच्या पिशव्या दाखवतो, गुटखा खाल्लेला दाखवतो तुम्ही.
तुमच्याकडून या अपेक्षा नाहीये, तुमच्याकडून या अपेक्षा नाही. मी ज्यावेळेला कारवाई करतो, मी घरी निघालो होतो, दिसला माणूस चुकला म्हणून बोलवलं तुम्हाला.
कुणाकडनं अपेक्षा नाही साहेब. अहो कारवाई करा साहेब, कारवाई करा तुम्ही. तुमच्या ऑफिसमध्ये गुटखा खाऊन येतात कर्मचारी, दाखवतो मी.
अरे पण त्याचं मला काय करायचंय?
मग
ऑफिसमध्ये मला दिसला तर करेल कारवाई. अरे हे तर खूपच झालं, प्रत्येक गोष्टीत असं नका करतो प्लीज, this is not fair.
कुठं कुठं खूप झालं. कोण? हो साहेब, मी बी करत नसतो. हा, मी बी कायद्यानं चालत असतो. मी बी.
कायद्याने चालत राहा.
थुंकण्याबद्दल दंड करणे अथवा कायदेशीर कारवाई करणे याला आमचा विरोध नाही. शिस्त लागण्यासाठी कारवाई गरजेची आहे, परंतु जनसमुदायात त्याला पुसायला लावणे, उठाबशा काढायला सांगणे या मानसिकतेला आमचा विरोध असून पालिका आयुक्त यांचा आम्ही निषेध करतो, अशी प्रतिक्रिया बसपाचे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी दिली.
काल जो प्रकार महापालिकेच्या आवारामध्ये घडला, अशा अनेक प्रकार महापालिकेच्या आवारात घडल्यानंतर मी त्या ठिकाणी आयुक्त नसताना सुद्धा, आयुक्त असताना सुद्धा असे प्रकार घडत असणारे मी अनेक नागरिकावर, अनेक जणांवर कारवाई करण्याची त्यावेळेला मागणी केली. कालची जी घटना होती त्या घटनेला मी समोर साक्षीदार होतो. एक नागरिक सोलापूर महापालिकेच्यासाठी कामासाठी आलेला नागरिक, तो सुपारीचं खांड तोंडातून खाली पडल्यानंतर आयुक्त घरी जायला निघाले होते. त्या व्यक्तीजवळ आले आणि त्याला म्हणले ते रुमालला पुस. तर त्या प्रत्यक्ष जागेवर बघितलं असता तर त्या ठिकाणी थुकलेलं नव्हतं. त्याचबरोबर आणि त्याला उठबस करायला लावा लागले. मी उठबस करत असताना तिथं ऑब्जेक्शन घेतलं.
की कायद्यामध्ये असं कुठलं नाही की उठबस करा म्हणून, परंतु उठबस करायला लावणं किंवा खिशातला रुमाल काढून पुसायला लावणं ही अशा पद्धतीचं ही जी नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीची त्याचा अपमान करणं, त्याच्या मनावर काय परिणाम होईल, त्याची काय कुचंबना होईल, ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना. भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून अभिव्यक्त स्वातंत्र्य सर्वाला आहे, त्या स्वातंत्र्याचा अधिकार त्याला आहे जगण्याचा, परंतु कायद्याप्रमाणे चुकला असेल तर तो त्याला त्या दंड करायचा अधिकार आहे, ती दंड भराय मी लावलं समोर.